ॐ श्री निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः.
मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा कार्याचा विषय जीवन आयुष्यमानाचा आहे. आपण कुठल्या वारी जन्म घेतो त्यानुसार आपल्याला किती आयुष्य लाभते हा सांगण्याचा प्रयत्न माझा आज आहे. कोणाच्या घरी जन्म घ्यावा हे आपल्या हातात नाही, कोणाला जन्म घालावं हे आईवडिलाच्या हातात नाही. जन्मापूर्वी आपलं जे भविष्य आहे, आपलं जीवनमान कसं चालणार आहे याचा सर्व जमा खर्च आपल्या ललाट रेषा पट्टीवर लिहून ठेवला जातो आणि नंतर मग आपल्याला जन्म मिळतो. तर ह्या जन्माच्या आयुष्याच्यामध्ये कमी जास्त आयुष्य असते. या कमी जास्त आयुष्यामध्ये आपल्या कर्मगती अनुसार आपल्याला कमी जास्त आयुष्यसुद्धा लाभते. चांगलं जर सुखकारक आपलं कर्म असेल तर आपल्याला सुखकारक जन्म लाभतो. आपलं वाईट कर्म असेल तर दुःखकारक जन्म आयुष्य आपल्याला लाभते. दीर्घ आयुष्य असतानासुद्धा आपण आपलं आयुष्य कमी करून घेतो, ते आपण दुष्कृत्य करतो म्हणून. जे काही लोक दुसऱ्याच्या मृत्यूस जबाबदार असतात त्यांना मात्र दीर्घ आयुष्य लाभते असं पाहण्यात मला आलं आहे. असं काय होते मग? तर त्यांना मोठं दुःख होण्याचा योग असतो म्हणून त्यांना अधिक जीवन लाभते आणि मग पुढे एवढं असहाय्य जीवन त्यांना लाभते की त्याच्यामध्ये जगामध्ये इलाज नसतो. उंचावर गेलेला मनुष्य उंचावरून खाली पडला तर त्याचा सोक्षमोक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कर्मगती त्याला उंचावर नेते आणि मग उंचावरून खाली तो पडतो. म्हणून दुष्ट लोकांना जास्त जीवन आयुष्यमान असलेलं आपण पाहायला मिळतंय. आता हा सर्व कर्मगतीचा खेळ असतो. आपल्याला आ आई वडील आपले हे दैवत असतात. तेहतीस कोटी देवतांच्या वर आईवडिलाचं स्थान आहे, कारण देवी देवता हे आईवडिलांपुढे नतमस्तक झालेले आपल्याला बघायला मिळतात. आपली जे कर्मगती आहे त्या कर्मगतीमध्ये फेरफार करण्याचा अधिकार तेहतीस कोटी देवापैकी एकाही देवाला नाही आहे स आणि महात्म्य महाराजांना तर मुळीच नाही आहे.
असं असताना आपला जन्म ज्या वेळेला होतो तर कुठल्या तरी वारी होतो, तर ह्या वाराच्या अनुसंगात आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही आयुष्यमान लिहून ठेवलेलं आहे ग्रहगतीच्या, परंतु याच्यामध्ये आपली कर्मगती जशी असेल त्याप्रमाणे कमी जास्तपणा होऊ शकतो. रविवारी आपण जर बघितला, ज्यांचा जन्म रविवारी झाला आहे त्यांचा स्वामी शुक्र रवी असतो, सूर्य असतो. आता यांना बहुतांश जे जे आजार होतात ते तापाचे विकार होतात, टायफॉईडचे विकार होतात, डोळ्याचे विकार विकार होतात, अपघात भयाची संभावना असते, देवीगवर होतो. देवी फार पूर्वी होत होत्या, परंतु आता गौराचे प्रमाण वाढलेलं आहे आणि अंगावर चट्टे, लाल चट्टे होण्याची संभावना आहे. यांना कुष्ठरोग पण होण्याची संभावना जास्त असते. यांचं आयुष्य आपण बघित बघायला गेले तर पासष्ट दरम्यान यांचं आयुष्य असते. त्यानंतर सोमवारी ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांचा स्वामी चंद्र असतो. यांना प्रामुख्याने शीतविकार होतात, गळ्याचे विकार होतात, डोळ्याचे विकार होतात, जिभेचे विकार होतात, गळ्याचे विकार होतात, मानसिक चिंता व्यथा लागते. दूषित पाण्यापासून जास्त विकार होण्याची संभावना यांना असते. यांना रात्री रात्री झोप येत नाही, चंचल मन असते, परंतु हे भावनाशील असतात. तरी पण यांना जे विकार होतात ते मात्र गंभीर स्वरूपाचे असतात. अशा असताना या यांचं आयुष्य पाहायला गेले आपल्याला तर जवळपास पासष्ट वर्षाचं जीवनमान आयुष्य यांना लाभलेलं असते. पण तो पासष्ट वर्षाचं जीवनमान लाभलेलं असताना मात्र ज्यांचं कर्म मात्र यांचं बहुतांशी कर्कराशी लोकांचं कर्म चांगलं असते. तर हे पासष्ट वर्षाच्या याच्यामध्ये पाच सात वर्षाची भर अधिक सहज घालू शकतात. म्हणजे यांचं आयुष्य पंच्याहत्तरच्या जवळपास गेलेलंही मी अनेकांचे पाहिलेलं आहे. त्यानंतर मंगळवारी ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांचा स्वामी मंगळ असतो. यांना प्रामुख्याने उष्णताजन्य विकार होतात, अपघात भय होते, ऑपरेशन मोठ्या प्रमाणावर होतात. यांना लाल चट्टे अंगावर पडतात, त्वचा विकारही होतात. यांचा मुख्य आजार जो असतो अनेकांचा, जे दुष्कर्म करतात किंवा ज्यांना जीवा शिवाचा घात कर केलेला असतो की ज्यांच्यामुळे जीव जातो. मेडिकल क्षेत्रामध्ये आता जीव जाण्याचे प्रमाण वाढले आहे. तर अशामध्ये काही वृषभ राशी आणि त्यांचा मंगळ जर नीचेचा असला तर त्यांना कॅन्सरसारखे विकार होण्याची संभावना दाट असते असं माझं पाहण्यात आलेलं आहे. यांचं जीवनमान आयुष्य आपण जर पाहायला गेले तर पंच्याहत्तरच्या जवळपास यांचं जीवन आयुष्यमान असते. कर्मगतीनुसार कमी जास्त होण्याची संभावना असते. बुधवारी ज्यांचा जन्म झालेला आहे हे बुद्धिवान लोक असतात, व्यवहारी असतात. यांना त्वचारोग होण्याची संभावना जास्त असते. कुष्ठरोग होण्याचे योग यांच्यामध्ये जास्त आहे. आणि बुध यांचा नीचेचा असला आणि आईवडिलांचा दोष असला, आईवडिलापासून दूर राहत असले तर डोक्याचे आजार, मेंदूचे आजार, डोक्यामधल्या गाठी, पॅरालिसिसचे आजार, खाटीवर पडून राहणे असे विकार होण्याची संभावना यांची असते. यांचं आयुष्य पंच्याहत्तरच्या वर असते. कर्मगती अनुसार यांच्या आयुष्यात वाढही होते आणि कमीही होते. गुरुवार ज्यांचा जन्म आहे त्यांचा स्वामी गुरु असतो. हे सात्विक विचाराचे, धर्मविचाराचे असतात, परंतु याच्यामध्ये काही सूक्ष्म लोक म्हणजे काही ठराविक लोक आईवडिलांना त्रास देणारे पण मला बघायला मिळालेले आहे. परंतु बहुतांश लोक आईवडिलांची सेवा करणारेही मी बघितले आहे. यांना डायबिटीसचे आजार, मधुमेहाचे आजार, जडत्वाचे आजार, पोट पुढे येण्याचे आजार, हृदयादी विकार होण्याचे होय, बायपासचे सर्जरी होण्याचे योग, संधिवात, हाडाची दुखणी होण्याचे योग यांच्यामध्ये होत असतात. खास करून यांच्यामध्ये मधुमेहाचे प्रमाण जास्त पाहायला मिळते. यांचं आयुष्य जर बघायला गेले तर ऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान यांचं आयुष्य असते. त्यानंतर शुक्रवार असतो. शुक्रवारचा शुक्रस्वामी आहे. शुक्रस्वामी जर नीचेचा असला तर यांना अत्यंत कठीण परिस्थितीतून आरोग्याच्या जीवनमानातून जावं लागते. फार तर यांचे लिव्हरचे संबंधित जास्त विकार असतात. अनेकांना पांढरकोड कुष्ठरोग होण्याचे योग पण याच्यात आहे. किडनी विकार, मूत्रादी विकार होतात. स्त्रियांना मासिक पाळीचे विकार, गर्भाशयाचे विकार, संतती समस्याचे विकार होण्याची संभावना असते. पाण्यापासून यांना धोका असतो, घसरून पडण्याचा धोका असतो. अशुद्ध पाण्याच्या आहे. कोरोनामध्ये आपण जर सर्वे केला असता तर कोरोनामध्ये जास्तीत जास्त लोक शुक्र स्वामींचे लोक आपल्याला आढळून येतात. म्हणजे वृषभ राशी, तुला राशीचे लोक या ठिकाणी पाहायला मिळतात किंवा शुक्रवारी जन्म असलेले लोक आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर शनिवार, शनिवारचा स्वामी शनी असतो. शनी म्हटला की साडेसातीचा भोग असतो. साडेसातीच्या भोगाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये थोडासा त्रासदायक विकार या लोकांना होतो. दीर्घकालीन विकार, खाटेवर पडून राह राहणे, डॉक्टरला समजणार नाही, वैद्याला उमजणार नाही, रक्त लघवी फोटो काढले तरीही याचं निदान होत नाही, गॅगरिंगसारखे विकार होतात, कुष्ठरोग होतात, अनभिज्ञ आजाराची संभावना या या याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. दीर्घकालीन असतात, संधिवात असतात, स्वप्नाचे विकार असतात, हाडं तुटण्याचा योग यांच्यामध्ये जास्त पाहायला मिळतो. यांचा जर शनी नीचेचा असला तर मात्र या ठिकाणी गॅग्रीनसारखे विकार होण्याचे योग असतात. यांचं आयुष्यमान ऐंशीच्या जवळ जवळपास आपल्याला पाहायला मिळते.
कर्मगतीचे परिणाम निश्चितच होतात. पण माझे मी जे हे सर्वे केला, पुष्कळांच्या ठिकाणी गेलो आणि प्रत्यक्ष बघणे मी पाहिले, तर आजाराचा संबंध हा कुठेतरी आईवडिलांच्या सेवेशी, कर्माशी जोडलेला मला बघायला मिळालेला आहे. विज्ञान काही म्हणू, विज्ञान म्हणत असेल की जंतुमाशी आजार होत अस असतो, परंतु मी ज्या वेळेला हे कर्मगती पाहिली आणि ज्या आईवडिलांच्या बाबतीत ज्यांचे ज्यांचे दोषकारक कर्म असले त्यांना हे गंभीर आजाराला सामोरं जावं लागलेलं आहे. आणि जे जे आईवडिलांची सेवा करतात त्यांना दीर्घायुष्य लाभलेलं आहे, हे पण मी पाहिलं पाहिलेलं आहे. म्हणजे एकूण आपल्याला हे असं बघायला मिळते की आईवडिलांची सेवा करा आणि दीर्घायुष्य व्हा हे निश्चितच आहे. आता मला काहींनी सांगितलं आहे की तुम्ही मोबाईल नंबर सांगतात पण तो आम्हाला कळत नाही, तर तुम्ही कागदावर लिहून आम्हाला दाखवा, म्हणून मी तसा प्रयत्न करणार आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मी बोरकर गुरुजी विश्वज्योतिषाचार्य, मोबाईल नंबर लिहून घ्या, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. या कागदावर हा नंबर आहे, आपण पाहू शकतात. विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर इथे दाखवला आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. ज्यांना हवा आहे त्यांनी लिहून घ्यावा. मला भेटायची इच्छा असेल आपली तर अगोदर मोबाईल करावा आणि नंतरच भेट घ्यावी, कारण माझे दौरे अधिक असतात. मी बोरकर गुरुजी विश्वज्योतिषाचार्य. कार्यक्रम संपण्यापूर्वी पुनश्च पत्नी स्वर्गीय पत्नी सौ निर्मला बोरकर यांना अभिवादन करूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा हजर होऊया.